नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळ झाले, आताच उठलोय. गटारी आहे आज. तर आजचा ब्लॉग आपला स्पेशल होणार आहे. या आधीचा ब्लॉग पण आपला चांगला झाला होता, चिखलातील नांगरणीचा मस्त झाला होता ब्लॉग. भरपूर जणांनी कमेंट वगैरे केला नाही, चांगला रिस्पॉन्स आहे, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण शूट करतोय. तर मंडळी, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत. बघू शकता सकाळ झाले, क्लायमेट पण मस्त आहे, सुंदर एकदम. आता 7 वाजले, सकाळचे 7 वाजले. आज आपण सकाळी ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. बघूया दिवसभर काय काय होतं ते आपण अपलोड करूया ब्लॉगवर आपल्या. तर मंडळी, पाठीमागे चुलीवरती पाणी वगैरे तापायला ठेवलेलं आहे, कारण का गावी कसं गॅस वगैरे वापर जास्त करत नाहीत. मोस्ट ऑफ चुली लाकडांचा रानातून आणि त्याची चूल बनवली जाते आणि त्याच्यावर पाणी तापवलं जातं. दाखवतो तुम्हाला व्ह्यू कसा आहे तो. तर मंडळी, चुलीवर पाणी तापत आहे, तापत होतो मला, बघू शकता मस्त चूल पेटवलेली आहे, पाणी तापतंय. तर गावी याप्रमाणे पाणी तापवण्यासाठी चुलीचा वापर केला जातो, गॅस वगैरे जास्त काही वापरला जात नाही. मम्मीकडे कांदा कापते, मम्मीची तयारी जोरात आहे आजची गटारीची, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, अंघोळ वगैरे झाली आहे, फ्रेश वगैरे झालोय आणि आता मी चाललोय देवरुखला. जरा चिकन कमी मटण कमी पडतंय, ते आणायला चाललोय दीपूभाई सोबत. गाडी घेऊन जातोय आम्ही आता देवरुखला. पाऊस चालूच आहे, पाऊस काही थांबलाय नाही अजिबात, बघू शकता तुम्ही.
A few moments later.
तर मंडळी, आम्ही संगमेश्वरला आलेलो होतो आणि आता आम्ही चिकन वगैरे घेतलेलं आहे. दीपू आणि गौरव पुढे आहेत दोघं. दाखवतो घरी गेल्यावर आम्ही काय काय आज बनवणार होते. ब्लॉग बघत राहा,
काय काय आहे ते पण दाखवणार आहोत. पिशवीत तुम्हाला काय काय आहे ते पण तुम्हाला संध्याकाळी आज दाखवणार.
बघत राहा तुम्ही. चला तर आता घरी जायचं आहे आम्हाला, गाडी चालवायची आहे. करू आपण नंतर पुढचा व्हिडिओ. त्या संगमेश्वरला भरपूर गर्दी आहे, सगळीच लोक उतरले संगमेश्वरला. तू कशाला येतोयस? ये लवकर ये, चल चल लवकर ये, चल ये.
जरा ठेव रे.
गौरव आवाज नको करू, कुणी नको करू. ते पण ठेव पिशवी पाठीमागे.
अरे.
तर मंडळी, आता मी चाललेलो आहे घरी. तर मंडळी, आता आम्ही आहोत लवल्यामध्ये. तुम्ही बघू शकता रोड किती खराब झाला आहे तो. कृपया गाड्या सावकाश चालवा.
रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यामध्ये रस्त्यात तेच समजत नाही काय.
तेच तसंच झालंय कायचं.
गाडी काढायची कुठून?
गाडी चालवायचे कुठून प्रश्न पडतोय आम्हाला, कारण का सर्वच रस्ता खराब झालाय. आणि मंडळी हा बघू शकता तुम्ही शिवशंभू वडापाव सेंटर नवीन चालू झालंय, 5-6 महिने झाले असेल. टेस्ट एक नंबर आहे. कृपया
पण त्या रस्त्याची इथं खड्डे पडले.
पण रस्ता खराब आहे.
तुम्ही रस्ता बघू शकता.
रस्ता बघा तुम्ही, वडापाव राहू दे, रस्ता बघा. आमचा खूप दिवसांचा प्लॅन होता पार्टी करूया पार्टी करूया, तर आम्ही आज पार्टी करणार आहोत.
जवळ आल्यानंतर
आता काय
ते मेलं. तर मंडळी बघू शकता खड्डे भरपूर पडलेत. बोरंबीत आहोत आपण आता. पुढे समोर रिक्षा बघू शकता किती स्लो जाते ते, नुसते हलते इकडून तिकडून तिकडून इकडून इकडून तिकडून तिकडून इकडून.
ब्रँड
हा, तर आपल्याला इथून घ्यायचा आहे लेफ्ट. आपण इंडिकेटर दिलेला आहे.
राईट.
बिना इंडिकेटरची गाडी आहे पण. हा, तुम्ही बघू शकता एकदम हावरेवाली बसले.
मी फायनली आलेला आहे सर्व सामान वगैरे घेऊन. बघू शकता चिकन फ्रायचं सामान आहे, पुढे जाळी आणलेली आहेत.
नको मागं मोबाईल दाखव नको.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहे. पाऊस पण होता त्याच्यामुळे थोडा टाइम गेला. बघा पावसात असं गावाला असं सिमेंटचं असलं की घसरायला होतं याच्यावरून.
कोणतरी पाणी भरलं.
तर आपण आता सर्व सामान वगैरे काय करूया,
सामान विमान घेऊन आलेला आहे. आता मस्त चिकन बनवायचं आहे.
आता जरा फ्रेश वगैरे होतो आणि ब्लॉगला चालू करूया आपण परत नवीन.
तुम्हाला बघायचं आहे ना पिशवीत काय काय आहे ते तुम्हाला थोड्या वेळात समजेल.
काय बोलतोस गौरव, परत बोल.
पिशवीत काय काय आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल.
हे पण झोपलं.
मम्मी कुठं आहे?
बाय.
हा झालं काय मी जेवण? बसू. चिकन बारीक होतंय. गौरव काय करतोयस?
मी कोथिंबीर साफ करून देतो.
कोथिंबीर वगैरे साफ करायची आता. सर्व आता कामं बाकी आहेत. तिकडे चूल पण पेटवायची आहे.
सुरी घे, सुरी घे,
सर्व बाकी आता सर्व सामान वगैरे आम्ही आता साफ करून घेणार आहोत.
ए सुरी घे,
काय पाहिजे गौरव?
सुरी घे, सुरी.
सुरी दे त्याला.
ती सुरी आमची.
सुरी बघू शकता. आपल्याला विस्तू पेटवायचा आहे.
पुदिन्याची पानं घ्यायची.
सर्व तयारी वगैरे करून ठेवले, विस्तू पेटवायचा आहे. इकडे पण काम जोरात चालू आहे. भाजी साफ करताय, तिकडे सर्व चिकन साफ करतोय, बारीक करून घेतोय.
विचार कर सर.
चालेल. बस बस बस.
बस. तर मंडळी चिकन साफ करून घेतलेलं आहे आम्ही आता. आणि आता आम्ही टाकणार चिकन मध्ये मसाले. काय बोलतोयस?
सोनू येतोय अजून.
सोनू येतो.
A few moments later.
आलास काय? मग काय आला.
तर आमचा हा आहे आमचा किचन, गावाकडचा किचन. बघू शकता इकडे चूल आहे, इकडे पाणी आहे, इकडे असा व्ह्यू आहे मस्तपैकी.
हा चिकन मसाला बघ.
मम्मी काय बोलतेस?
हे थांब, 5 मिनिटं ब्रेक, 5 मिनिटं ब्रेक घ्या, चहा पिणार आहे.
चिकन मसाला आणि चहा आले, थोडासा ब्रेक आहे आम्हाला मध्ये. चहा आले मस्तपैकी, मम्मीने चहा बनवून दिले. गौरव, गौरव बिस्किट, गौरव नको बिस्किट.
नको मला बिस्किट नको.
तर मंडळी चहा पिऊन घेऊया आणि आपण परत ब्लॉगला सुरुवात करूया.
चहा गरम आहे रे.
गौरव, गौरव चहा कसे
चूर के पिओ.
कसे गौरव चहा?
मस्त काकी, मस्त झाला जा.
सुंदर, छान छान छान.
छान छान, मस्त नाही, छान.
चहा कसा आहे?
मसाला आणला,
छान आहे, छान.
तो पण मसाला आणला,
चिकन मसाला.
तो पण चिकन मसाला होता.
कुठला?
हा तो पडलाय तो.
पाटावर बसलोय.
हा कसला आहे?
चिकन फ्राय मसाला आहे.
हे सोन चहा पिऊन घ्या आधी.
आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला फ्राय आणि शिजवायच्या मधलं करायचं आहे.
हे बघा, आम्हाला चिकन फ्राय पण नाही करायचं आहे आणि
शिजवायचं पण नाही.
आम्हाला चिकन फ्राय पण नाही करायचं आहे आणि चिकन शिजवायचं पण नाही. आम्हाला चिकनच्या मध्ये प्रोसेस करायची आहे, जे तुम्ही बघू शकता आमच्या ब्लॉगमध्ये.
म्हणून तू हे जरा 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 फवारा उठायला पाहिजे.
तर मंडळी आता चिकनमध्ये आपण मसाले वगैरे टाकतोय.
ए थांब,
चिकनमध्ये दही टाकायची सोपी पद्धत दीपू दाखवतोय आता.
अरे का
हे काय सोनू, गरम मसाला.
गरम मसाला बस ना.
जरा टाकू.
आजचे आमचे दोन आचार्य आहेत, दीपू आणि सोनू, आणि आम्ही दोघं असिस्टंट आहोत.
मसाला
गौरव आहे आणि मी.
हो,
मीठ थोडं लागलं असेल.
मीठ लागेल मम्मी.
नको काय ना?
हा नको, नंतर
काय पुसायला? हां, तर मम्मीने हात पुसायला फडकावून दिलाय.
हळद पण टाकू दीपू.
एवढी बस काय
सोनू टाकतोय, हळदी टाकतोय.
बस झालं.
तिखट.
मीठ टाकायची,
गौरव काहीतरी बोल.
मारो हमको, मारो.
बस झालं.
पप्पा मस्तपैकी मसाले वगैरे टाकलेले आहेत.
थोडं मीठ असं असं टाकायचं.
बस ना? हां,
आता हे सर्व मिक्स करून घेणार आम्ही.
लिंबू नाही आणलास?
तिखट टाकू की नको?
लिंबू पाहिजे मम्मी?
तिखट हो.
लिंबू
मम्मी,
टाक टाक, थोडं टाक, तिखट टाक थोडं.
असेल ना रे फ्रीजमध्ये?
मम्मी.
हा मग मी लगेच आलो लिंबू घेऊन. तर मंडळी लिंबू नव्हतं घरी, पण आपल्या साईडलाच लिंबाचं झाड आहे आपलं, दाखवतो. हे बघा, मस्त लिंबाचं झाड आहे आपल्या साईडला. मम्मीने लावलं लिंबाचं झाड. लिंबू पडलेत काय ते बघा, एक लिंबू पडले खाली मस्तपैकी. बस झाले. रस वगैरे पण भारी आहे. कधी पण या, कधी पण काढा, आपलंच आहे. तर आता सर्व मसाले वगैरे मिक्स करून घेतोय दीपू.
पद्धतशीर आहे एकदम. दीपू दुबईला हॉटेलला कामाला होतंस की?
होय, माझी गाडी होती दुबईला ती माझी.
दीपूची गाडी होती बाहेर दुबईला चिकनची, चिकन स्टॉल. पद्धतशीर आहे एकदम. इकडे सड्या बिल्या मी धुवून ठेवलेले आहेत एकदम. पुढची प्रोसेस काय दीपू?
अर्धा तास थांबायला लागेल आपल्याला.
आता आपल्याला आज थांबायला लागेल चिकन मिक्स होईपर्यंत, मॅरिनेट होईपर्यंत.
असं काय उचलायचं नसतं.
तोपर्यंत सोनू पुढची प्रोसेस दाखवेल आपल्याला. काय करतो सोनू आता? हा लिंबाचा रस पाहिजे आपल्या याच्यामध्ये टाकण्यासाठी.
लिंबू लिंबू भारी आहे.
लिंबू सॉलिड आहे ना? अरे मम्मी लावणार आहे.
अरे बस झाला एखादी, बस झाला.
हे बाद झालं एक लिंबू.
काय बोलाल तुम्ही?
अरे भरपूर झाला.
अरे बरं भरपूर.
अर्धाच भरपूर झाला तो.
भारी आहे रे लिंबाचा रस पण.
रस पण भारी आहे लिंबाला.
कोणाला लिंब पाहिजे असतील आम्हाला कॉन्टॅक्ट करा. गौरव कसे आहेत लिंब?
हिरवे.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
आता काय बोलला?
इथंच भेटलास रे मला, इथंच भेटलास तू.
लिंब कशी आहे हिरवी?
लिंब कशात विचारलं तर म्हणतो हिरवेत लिंब. वगैरे टाकलेला आता आम्ही मस्तपैकी, वास पण भारी येतोय. चिकन झालंय मिक्स करून, मॅरिनेट होत आहे. तोपर्यंत आपल्याला तर पेटवायचे चूल. दुसऱ्या पेटायला पण टाइम जाईल ना. हां
बसून बसून कंटाळा आला.
त्यानंतर विसो पेटलाय आता.
उचलली असती पण संकट.
इकडे लाव कोपऱ्यात वडतो ते हे काढ.
कुठं होतोस?
पत्रा पण इथे असेल. थोडा पत्रा आणतो बघ, खाली बघ.
पत्रा कशाला बिया वाजायला?
ना पत्रा खाट्या ये ना.
हा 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 हा
अरे आधी आधी चूल लाव, नंतर ते लाकडे.
विस्सो पेटवायचं काम चालू आहे. विस्सो पेटत नाही, खूप टाइम झालाय. बाकी सर्व रेडी आहे आमचे सामान.
नेट नाही झालं पाहिजे.
फूक फूक जोरात फूक.
कुठलं फोन आहे?
मंडळी विस्सो पेटलाय, खूप टायमानंतर विस्सो पेटलाय आता. गौरव घे चल चिकन.
आता लगेच चांगला जरा दोन लाकडे इकडे टाकतो.
होऊ दे होऊ दे.
काय किती लाकडे बदले यार.
याला काय ब्लॉग बनवायला काय नाही, त्याला फक्त मोबाईल हातात घेऊन फिरवायचा.
इथे मध्ये गॅप ठेवा आणि मध्येच ठेवा लाकडं.
घर काढणार आम्ही तिघ इथं.
मध्ये गॅप ठेवा अशी फिरवून.
बघ कशी लाव दोन्ही बाजूला, लवकर होईल अशी लाव.
हा
कधी
दिसतो येईल ना पण.
लई पेटलाय.
पियेल ना.
कशाला
अर्धी लाकडं त्या चुलीत म्हणतो टाकायची.
तसे ना
टाक ना.
मग
चूल पेट इकडे फिरवायची आणि मध्ये लाकडं ठेवायची, दोन्ही इकडे.
हा
ते लाकडं पण तशी साईजची पाहिजे तिथं राहायला.
लाकडं लय टाकल्या सोनू.
मस्त भेटला दिसतो.
अरे ह्याच्यातली दोन लाकडं आहेत ना, त्याच्यात तिकडं टाक आणि अशी बारकी
तिला शेकोटी करायची.
बरं जरा लाकडं उचल, हे लाकडं उचल सर्व.
लाकडं आहेत ना ते टाक.
काय गौरव, गौरव
हा
तसं नाही, लाकडं उचल जरा सर्व.
तुमचा धूर काढतोय बरोबर. ठीक आहे.
सर्व एकदाच उचल.
काय गौरव, तुमचा धूर काढून घेतोय.
हा नुसता दूर.
आमचं मारशील मारशील.
अरे जरा उचल जा, तुला एवढी घाई झाली.
अरे थांब रे, वाघे उचल.
आता कशी टाकणार याच्यात लाकडं?
मध्ये मध्ये दोन तिकडून टाक, दोन इकडून टाक.
अरे मध्ये ठेवायचे तरी. इथे ठेव मध्ये.
समजलं काय गौरव?
अरे
इकडे ठेव.
अरे आबक, अरे इकडं
अरे अशी नाही.
अरे
इकडं
हे भाऊ थांब.
हा इकडून मग जरा पाठी घे, हा बसणार ना.
हा ते हा हा त्यांनी झालं.
गौरव.
आणि छोटी आहेत मध्ये अशी राहतील ती अशी टाक सोनू आडवी. हा हे हे राहील आडवं.
हा मग पेटेल बरोबर.
हे मोडायला पाहिजे होती.
हा मध्ये तोडली अशी अशी अशीच टाकी.
हा मग असे टाकलेले असते तरी.
हा आता परत तिकडची चूल पेटवायला 10 मिनिटात.
चूल पेटवलेले फायदा नाही गेला तिथं.
चूल पेटलेली.
हे व्हिडिओ बंद कर.
जाऊ दे, लाकड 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 तापली, लाकडं पेटत नसेल ते पेटायला लागले.
सोनू ते आहे ते तोड ना मध्ये ते छोट बारीक
कोणतं?
ए
चिंगारी. हा ते असू दे तिथंच.
अरे वरती जाळ आहे पेटायला.
चूल पेटवलेली परत घालवलेली आहे.
गौरव काय किती टाइम चूल पेटवतो, किती टाइम चूल पेटवतोयस
काय जो तुम्ही चूल पेटवता, आता मी पेटवतो. मी आता आलोय चूल पेटवायला. काकांनी चांगली पेटवून दिली होती, पण तुम्ही काय जो तुम्हाला चाललं नाही ते.
सोनू अशी लाव आडवी राव तिकडनं आडवी मध्ये टाक.
बारीक गौरव.
या बारीक लगेच पेटतो.
गौरव काय काय नक्की पेटवायचं आहे
हे बघ ते काढला.
गौरव? लाकूड तोड्या आणि कुऱ्हाड.
आधी बघा देवळातनं कोळशे घेऊन आलो होतो.
अरे पेटतोय की नाही विसतो
हा काय
बरोबर बरोबर.
गौरव?
चल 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 सोनू जाळी घे चल पेटला.
पेटला पेटला विसतो.
गौरव जरा बारकी लाकडं कुठे
ए जाळे काय धुवायला पाहिजेत की रिपू
नाही.
डायरेक्ट
डायरेक्ट चांगले चल आन्सर इथे आण, जवळ आन्सर.
सर्व.
मध्ये टाकून ठेवा लाकडं.
छोटी छोटी असतील ती टाक. या साईडला टाक इकडे.
अशी उभी लाव, आडवी नको टाकू, उभी लाव.
मध्येच नको. नंतर लागतात कशी होते.
गौरव काय बोलशील? दोन शब्द तुझे,
आता काय नाही बा, आता मी आता या
आता आता तू
तुझी आजची मेहनत, दोन शब्द तुझे.
हे हे तिकडे ठेव.
दोन शब्द आता बोलण्यासारखे नाहीत, मी नंतर बोलतो.
हे सोनू कशात करूया, कशात करूया?
आता बस.
बोल सोनू बिझी आहे, इथे काम चालू आहे.
हो. बघ काय म्हणतात.
बोला ना सुरू ना, बघ येतो काय तर.
सोनू आहे.
हे
नाही नाही, स्वप्नील आहे ना.
स्वप्नील येणार होता, स्वप्नीला बोलणार होता.
तुम्ही पाहू शकता हो, जाळीला आम्ही आता तेल लावून घेतोय.
सोनू टाक हे आता.
आता असं हलक्या हाताने जाळीला तेल
हे गौरव, तू हात धुतले
गौरव, हात नाही धुतलेस?
लावायचं काम चालू आहे.
काय झालं?
हात नाही धुतले, हे टाक, चिकन लाव.
चिकन
चिकन टाक, चिकन टाक इथं.
हे थांब थांब, इकडून नको, तिकडून नाही, तिकडून नाही. हा
नको.
दिसते काय चांगलं उद्या?
हा दिसतंय बरोबर.
सुंदर लाव जरा फोन, काय म्हणतो बघ.
पुढे घेणार इथं लाईनीत लावा, घट्ट घट्ट लाव.
भट्टी मस्त पेटवली.
हा.
नीट लाव रे गौरव, पद्धतशीर. नाद करते काय.
हॅलो.
असेच लावायचे ना?
नाही.
बरोबर लावतोय ना मी?
गौरव तू पण हॉटेलला कामाला होतास?
एकावर एक, एकावर एक ठेवू नको.
येतोस ना?
गौरव हॉटेलला कामाला होतास?
हा. नाही रे,
हो.
दिल्ली दरबारच्या बाजूच्या
कामाला
दिल्ली दरबारला कामाला.
दिल्ली दरबारला
नाही रे, संगीतरात नाही रे मी कामाला.
अरे
अजून ठेवायला लागणार आहे. पूर्ण पूर्ण हे करतोय,
मग काय एवढी मोठी चूल काय रे?
बस ना.
गुरुबी ने ना कसं तू.
बरं आहे.
डोंगरपर्यंत कारण तरी ये पुढे चालत आहे. आणि
त्याला बोल आलास तर लवकर ये,
हां हां,
आता एक कोपऱ्यात लाव, कोपऱ्यात वर वर वर.
नाही चिकन संपल.
हां, आणि इकडे तिकडे या साईडला.
घरीच आहे.
बस झालं.
ठेव रे गौरव, गौरव फास्ट, भूक लागली आता गौरव.
हे चालू आहे पण.
तर अशा प्रकारे चिकन मस्तपैकी लावून घेतलेलं आहे आणि आता ठेवलेलं आहे चुलीवर.
हा, कोणी? हा
मस्त दिसतंय एकदम.
हा,
धूर करू नका रे, धूर करू नका.
हे लय झालं, लय झालं.
दीपू किती मिनिटं लागतील?
सोनू लाकडं वगैरे नाही.
अजून काय?
ते हे कर, पसरव पसरव.
मग लाकडा पिढी चांगली हलवू नको.
हा, कोणासोबत पण जायचं नाही.
जास्त हे करू नको.
धूर झोपा जा, झोपा जा.
अरे थांब, कशाला हात धुतो?
अरे गौरव लागणार आहे अजून,
नाही, तुम्ही किती टाइम लागेल त्याला?
अजून 15 मिनिटात होऊन जाईल.
सोनू चूल जास्त आग पेटले, नुसतं पेटला.
विसव पेटलाय भारी, 15 मिनिटात होईल ते.
काय बोलतोय?
जास्त हे करू नको, पेटवू नको.
धूर करू नको फक्त.
हा,
कमीच कर.
हात का धुतलेस?
नाही, भरपूर टाइम जाईल. चांगलं शिजवायचं आहे ना,
चांगलं शिजवायचं आहे ना.
भाजायचं आहे.
अरे शिजल ते 10-15 मिनिटात शिजेल.
शिजवायचा नाही रे.
ए आणि या काट्या सल्यामध्ये काय टाकायचं आहे?
हे काट्या
काय बोलतोय?
काय माहिती, टाकू काय रे?
आणि आणि इकडे बसल.
तू बघितली काही?
तोपर्यंत
तो इंस्टाग्रामची
बोलू एक
2 4 2 4 5.
सेटिंग केलीस ना वाटतं, अजून
लावून बघू काय?
हा, एकच लावायची.
एचडी नाही जात ब्लर जाते.
एकच लावतो.
चार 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 लाव.
गौरव तसा तिकडे बस, मी व्हिडिओ घेतो तुझा.
तर बुवा तू व्हिडिओ काय तू इथं जवळ घेऊन
नरम नरम आहेत ना, हे आहेत ना नरम नरम पीस त्याला.
हा हा हा,
जमतंय गौरव तुला. गौरव तू खरंच हॉटेलमध्ये कामाला होतास.
लांबच आहे, लांबच आहे.
हा, लाव हडकावले पण चालतं.
तू कधी गेलेला?
बरं समीकडे सर्व आता गाई आहे ना, ते गर्दी
हा हा, तेव्हा गेलेलीस का?
हा जरा पुढे घे, इथं पक्क गरम होईल
नसते.
हा हा.
हात.
गौरव जास्त कमी पडला.
ते काळीच भाजायचं ना त्याच्यात, काळीच भाजायचं ना त्याच्यात.
बघ दुकानात काय असतं ते.
कुठलं गाडी
हा, तुला भेटतो बरं द्यायला.
हे बघ काळीज आहे याच्यात कुठेतरी, हे बघ
किती आहेत गाडी कोणतं?
आहे कुठेतरी काळीज होतं, तू टाकलंस त्याच्यात.
त्याच्यामध्ये टाकणार नसते.
नाही
जरा ही जाळी तिकडे घे,
हे विसू विसू
आता तू जरा हात लाव ना, काळीज बघ ना
मी लावतो जरा ही जाळी तिकडे घे, हे
हे पकडू मी.
कुठली
बसल खाली.
माहिती आहे तुला बरोबर. मग तिकडून सुरुवात झाली.
चिकन फ्राय होतंय तोपर्यंत आपण चटणी बनवतोय. सोनू चटणीची तयारी करतोय, चटणी बनवायची. गौरव झाला काय चिकन?
होतोय होतोय.
अपने स्टाईल में.
जाळी बांध, जाळी बांध. गौरव आला.
बाहेर पाऊस पडतोय, पाऊस काय थांबत नाही आज. आणि आम्ही मस्तपैकी चिकन फ्राय करतोय इथे. चिकन फ्राय झालेलं आहे आपलं. चटणी पण होईल थोड्याच टायमात, चटणी पण आता होईल थोड्याच टाइममध्ये.
ते मध्ये सारखा
तर मंडळी आपली चटणीची तयारी झालेली आहे. हे बघा, आता आपण मिक्सर लावतोय, जरा ओपन करतो ना.
बोल. आज गाडी
बघू शकता आपण सर्व घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता मिक्सर लावणार आपण.
आज मग आमच्याकडे गटारी
इकडे चिकन शिजवलं तोपर्यंत
खाली लावला आता आता आणणार आहे
चिकन पण आपलं झालेलं आहे. हे बघा मस्तपैकी एकदम कलर आलाय.
काय वाटतंय मला.
तर आपलं चिकन फ्राय वगैरे करून झालेलं आहे, चटणी पण झाली आपली. आणि मम्मी आतमध्ये वडे बनवते, बघूया वडे पण झाले आहेत काय. मम्मी वडे झाले काय? वडे पण झालेत, चालू आहे थोडं काम, होईल थोड्या टायमात. मस्त झालेत वडे पण एकदम, बघूया मजा आज झालं ना रे. तर मंडळी आपलं सर्व झालेलं आहे, चिकन फ्राय करून वडे वगैरे झाले सर्व. पण मेन विषय आपण पत्राला विसरलेला आहे आणायला, तर आपण चाललोय परत पत्राला आणायला बोरंबीला. येऊ लगेच 5 मिनिटात होईल पत्र आणणं आमचं. मी आणि गौरव चाललोय. तर मंडळी आपलं चिकन वगैरे सर्व रेडी आहे फ्राय करून, वडे पण झालेत. सोनू काकडी कापतो तिकडे, गौरव लिंबू लावतोय. गौरव लिंबू कसं आहे?
हिरवे आहेत.
<laughs> मस्त मस्त झालंय सर्व.
हो, कसं झालंय जेवण? चिकन कसं झालंय?
चालेल.
छान आहे, एक नंबर.
एक नंबर.
गौरव, चिकन कसं झालंय?
मस्त, या खायला या.
विषय. तर मंडळी सर्व झालं, आता आपण जेवायला बसतोय. दीपू, चिकन कसं झालंय?
अजून खाल्लं नाही.
सोनू, कसं झालंय?
भारी झालंय.
अरे
उत्तम आहे.
चला तर आपण जेवायला बसूया आता.
कोण तुम्हाला?
आपली गटारी उत्तर मित्र्या झालेली आहे, जेवण वगैरे झालंय आता.
700 रुपये, 600 रुपयाला पडेल.
आता जाऊन झोपायचं मस्तपैकी निवांत आणि संध्याकाळी उठायचं डायरेक्ट.
सांगेन मी तुला.
हो.
फ्लेवर नको मागवा, फ्लेवर नको मागवा, प्लेन मागवा.
झेपत नाही आता वरती चालू आहे.
मंडळी, आजच्या पुरती एवढाच ब्लॉग असेल. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.